व्यतिरिक्त ज्या मुलाचा बुद्धी खूप चांगली आहे, बातचीत नहीं करना, मेरे तरफ ख्याल दो, आपकी नजर मेरी नजर से भिड़ी होनी चाहिए. ज्याची पण इकडे तिकडे नजर राहिली त्याचं डोकं खाली करा, पाय वरत करा. आई क्या बात समझ में? समझ में आई? बैठे बैठे स्वतः बैठ. जर मुलाची बुद्धी चांगली आहे तो 11वीत असताना, 16.5 वय असताना NDAची तयारी करू शकतो. काय करू शकतो? आता तुम्ही म्हणाल NDA काय आहे? NDAचा अर्थ आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, राष्ट्रीय रक्षा प्रबोधिनी. त्याच्यामध्ये एक तुमची एंट्रन्स एक्झाम होत असते, प्रवेश परीक्षा होते. एक भारत महाराष्ट्र सरकारचं डिपार्टमेंट आहे SPI. काय डिपार्टमेंट आहे? SPI. गुगलवर सर्च करायचं. जसं तुम्ही गुगलवर गाणे पाहता, व्हिडिओ पाहता, तुम्हाला पाहण्यावर मी मनाई करत नाही. इंस्टाग्राम यूज करा, फेसबुक करा, पण ह्याच्यासोबत तुमच्या फायद्याचं जे आहे ते पण तुम्ही यूज करायचं. गुगल यूज करायचं, त्याच्यामध्ये टाकायचं NDA काय आहे, SPI काय आहे, आर्मी काय आहे, नेव्ही काय आहे, BSF काय आहे, CRPF काय आहे, ITBP काय आहे. तुम्हाला माहीत आहे BSF काय काम करते? BSFचं काय काम आहे? कोणी सांगू शकेल? हात वरती करा. हां, सांग बेटा, सांग. हां, BSFचं काम असते भारत आणि बांगलादेश बॉर्डरची. त्यांनी हिंमत तर केली, हात तर वरती केला. कोई बात नहीं बेटा, तालियां बजाओ बच्चे के लिए. BSFचं काम आहे भारत बांगलादेश, भारत पाकिस्तानची जी बॉर्डर असते त्याचं संरक्षण करण्याचं काम कोण करते? BS.